दुसरं विमानतळ नवी मुंबईला आहे आणि वाढवणीच्या बाजूला देखील विमानतळ असावं ही भूमिका सरकारनं एवढं आहे कारण देशातलं सगळ्यात मोठं बंदर हे त्या ठिकाणी होतंय येणाऱ्यांची आणि जाणाऱ्यांची संख्या उद्योजकांची संख्या कामगारांची संख्या आणि तिथल्या सगळ्या परिसरातल्या लोकांना गाठी देणाऱ्यांची संख्या ही हजारोंच्या लाखोंच्या आकड्यामध्ये असणार आहे आणि त्या ठिकाणी तिसरं विमानतळ असावं ही भूमिका सरकारने घेतली त्याचं काम लवकरात लवकर होईल त्याचबरोबर पुणेकरांची जी मागणी होती की पुरंदरला अजून एक विमानतळ व्हावं तर त्याचं देखील ॲक्विएशन करण्याचा निर्णय एम आय डी सीकडनं काल घेण्यात आलेला आहे पास्ट्रो पद्धतीनं ती आपण जमीन ॲक्वायर करणार आहोत आणि पुरंदरला देखील इंटरनॅशनल एअरपोर्ट लाडक्या बहिणींची अपात्रतेची संख्या आता वर गेलेली आहे आणि नव्या नियमानुसार सेवेनुसार आता दरवर्षी त्यांना केवायसी करावी लागणार पंधराशे रुपये बंद होणार नाही संख्या आपण कमी झालेल्यांची फक्त पोहोचलो पण संख्या किती आहे आपण माझी लाडकी बहीण योजनेतनं माझ्या माहितीप्रमाणे दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनीना याचा फायदा मिळतो आणि त्याच्यामध्ये काही महिला भगिनींच्या फोर व्हीलर आहेत काही महिला भगिनींनी रिटर्न्स भरताना स्वतःचं इन्कम अडीच लाख रुपयापेक्षा जास्त दाखवलेलं आहे अशा महिला भगिनींचं त्याच्यातनं नाव कमी होतंय आणि म्हणून ते सरसकट ही योजना मधलं होणार नाही दोन कोटी चाळीस लाखांपैकी नऊ लाख कमी झाले असतील पण दोन कोटी एकोणचाळीस लाख शिल्लक आहेत त्यांच्यासाठी ती योजना चालूच राहणार अधिवेशनामध्ये संदर्भात सुधारित कायदा होण्याची शक्यता आहे रोहित पाटलांनी देखील त्याला विरोध केलेला आहे काय नेमकी रोहित पाटलांना काय कळले ते मला अजून तुम्हाला देखील काय माहिती मिळाली ती मला माहिती नाही डासभार बाबतचा कायदा विधानसभेमध्ये येणार आहे की इतक्या लवकर चर्चा होत नाही त्याचा तो विषय येत नाही त्याच्यामुळे डान्स बारबद्दल अगोदरच काहीतरी बोलून वादविवाद निर्माण करण्यामध्ये काय मंडळांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे कारण अंजली धमानी यांनी पाठोपाठ सामाजिक कार्यकर्त्यांनी माहिती अधिकार करते विजय कुमार यांनी देखील काही आरोप केलेले आहेत धनंजय मुंडे कृषी घोटाळ्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये प्रस्ताव मंजूर झालेला नसताना तो मंजूर असल्याचं भासवून शासन आदेश काढण्यात आलेले असे त्याच्यामध्ये स्पष्ट असा आहे की याच्यामध्ये अनियमितता असेल किंवा संतोष देशमुख खून चौकशी आणि जे काय होईल त्याच्यावर कारवाई करावी ही शासनाची भूमिका आहे त्याच्यामुळे माहितीच्या अधिकारामध्ये जी काय माहिती मिळालेली आहे त्याची चौकशी होईल छत्रपती संभाजीनगरमध्ये आजच्या आजच्या मिरवणुकीमध्ये लॉरेन्स विष्णुईचे बॅनर सेलिब्रेट झळकलेले पाहायला मिळते भास्कर यांनी काही वादग्रस्त विधान केलेलं आहे पाचशे वर्षांपूर्वीच्या काल्पनिक अत्याचारांवर रोग लाग लोक जे आहेत ते राग व्यक्त करत आहेत आणि कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीबाबत चिंता व्यक्त करत नाहीत मला असं वाटतं की काही लोकांना प्रसिद्धीची फार मोठी भाव असते छावा चित्रपटाच्या संदर्भामध्ये एकानं अजून एक काही ट्विट केलं आहे किंवा छत्रपती संभाजी महाराजांवर केलं त्याने माझी भूमिका देखील सांगितली की आम्हाला मंत्रिपदांपेक्षा या दोन्ही मी छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांचं आम कर्तृत्व आमच्या दृष्टीनं सगळ्यात मोठं आहे त्यामुळे अशा लोकांनी थोडं समजून घेतलं पाहिजे मराठी माणसाचा देखील अंत होणार नाही देखील सहनशीलतेचा अंत होणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे आणि मी तर काल असं सांगितलं की अशा लोकांवर देशद्रोहाचा झटका दाखल झाला ऑपरेशन टायगरसाठी ऑपरेशन टायगरसाठी बारा मंत्र्यांवर जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे तर प्रताप सदनाईक आणि मार्गदर्शन स्वतः एकनाथ शिंदे प्रताप सदनाईक साहेबांनी जे सांगितलेलं आहे

त्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये आमचे सहकारी मंत्री जे संजय राठोड त्यांनी एक मुद्दा असा मांडला की अल्पसंख्याकांचा दर्जा ज्या शाळांनी घेतलेला आहे त्या शाळांमध्ये ज्यावेळी भरती होते ते काही क्रायटेरिया त्यांना का लागत नाही म्हणून अनेक शाळा ह्या अल्पसंख्याक शाळा म्हणून पुढे आलेल्या आहेत त्याची चौकशी व्हावी त्याच्यामध्ये अल्पसंख्याक

व्यासपीठावर आलेलं तर काय असं म्हणजे मला अजून कळलेलं नाही कारण मला त्याच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही शेवटी तुम्ही काय दाखवावं काय बोलावा तुमचा अधिकार आहे पण व्यासपीठावर आले, आले तरी प्रॉब्लेम व्यासपीठावर नाही आले तरी प्रॉब्लेम एकामेकीकडे बघितला तरी प्रॉब्लेम एकामेकांकडे बघून वाचलं तरी प्रॉब्लेम नक्की आता काय करायचं हेच कळेल असं डॅमेज कंट्रोल साठी उद्धव ठाकरे कोकण दौरे काय करतात शुभेच्छा स्मार्ट सिटीच्या बैठकीसाठी एमआयडीसीच्या मुख्या अभियंत्यांना दोन दिवस मी रत्नागिरीमध्ये मुक्काम करायला सांगितलेला आहे स्मार्ट सिटीचं काम यांच्या आठ दिवसामध्ये सुरू होईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं रत्नागिरी ही स्मार्ट सिटी आहे सर आपण मराठी भाषा मंत्री आहात आपण एक मध्ये जी आर निघाला होतं की इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये मराठी भाषा कंपल्सरी करावी आणि ती खरोखर त्यांनी पूर्तता होते की नाही जी तातडी आपण करणार का आपल्या मंत्रालयात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक फार मोठा टास्क फोर्स मराठी भाषेसाठी जिल्ह्यामध्ये निर्माण केला आहे त्याच्यामध्ये अशा एक दोन महिन्यामध्ये अशासकीय सदस्य देखील येतील आणि जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की मराठी भाषे मराठी भाषा बोलणाऱ्यांवर अन्याय कोण करत असेल त्यांना त्रास कोण देत असेल मराठी भाषा बोलली जात नसेल मराठी भाषेचा वापर होत नसेल तर त्याच्यामध्ये जो टास्क फोर्स आहे त्याला सगळे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत कारवाई करण्याचे आणि दर तीन महिन्यात एकदा ती मिटिंग तरी करण्याची सक्षम होत आहे आणि आज काहीतरी लोकांपण आहे महाराष्ट्रामध्ये मा सगळ्यात जास्त सक्षम पोलीस दर करण्यासाठी गाड्यांचा ताबा जो दिलेला आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या डी दिलेला आहे आता देखील दहा माझ्या मैत्रिणी स्कॉर्पिओ वीस मोटरसायकल असं आधुन आधुनिक यंत्रणा त्यांना आम्ही देतो आहे आणि या यंत्रणेचा फायदा शेवटी नागरिकांना होत असतो लॉ अँड ऑर्डर ज्यावेळी होते त्यावेळी लवकरात लवकर पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात कारवाई करतात तर त्या दृष्टीनं हा महत्त्वाचा टप्पा आहे आणि जो परत मला असं वाटतं की हा टप्पा झाल्यानंतर पुढच्या डिफिसीला देखील जिल्ह्यातली सगळी शहरं ही सी सी कॅमेऱ्याच्या अंडर यावी हा प्रस्ताव दिलेला आहे आणि ती देखील कारवाई आपण करतो राज्य नियोजन देणार नाही त्याच्यामध्ये तीनशे साठ कोटीचा जो आराखडा आहे तो वाढवून देतो असं अजितदादांनी सांगितलेलं आहे आणि त्याच्यात आम्ही वाटव साहेब सिडको सिडको प्रकल्पातील नऊशे कोटी रुपये जे आले होते सिडकोसाठी चौकशी करा असं दे आमदार संतोष सामरे यांनी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांकडे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशीची परवानगी सुद्धा दिलेली आहे मला आणि ते एकनाथ शिंदे यांनी मंजूर केलेले होते त्या वेळेला त्या मल्टीमीडिया थ्री डी माहितीच या शोचा मला असं वाटतं की सुरू झालेलं आहे येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये थ्री मल्टीमीडिया शोचा लोकार्पण सोहळा आपण करणार आहोत दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे पंचवीस आणि सव्वीस तारखेला सव्वीस आणि सत्तावीस तारखेला मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं दोन दिवस कार्यक्रम रत्नागिरीमध्ये आयोजित केलेले आहेत आमच्या मराठी भाषेच्या कॉर्डिनेटर म्हणून डेप्युटी कलेक्टर साठे यांची आम्ही साठे मॅडमची निवड केलेली आहे ते या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेणार आहेत आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की सतरा मार्चला तिथीनुसार शिवसेनाची शिवजयंती साजरी करते तो फार मोठा सोहळा नवीन शिवसृष्टीच्या इथं होणार आहे आणि उर्वरित जी कामं आहेत पार्ट टू होता शिवसृष्टीचा त्याचा देखील लोकार्पण सोहळा पात्र